राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक 5 मे 2024चे कांदा बाजारभाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात पुणे गुलटेकडी येथे आज किती आवक होती, तसेच कोणत्या प्रतीच्या कांद्याला आज पुणे गुलटेकडी येथे काय बाजार निघालेले आहेत. मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते कांद्याच्या भावामध्ये मागील बाजाराच्या तुलनेमध्ये आज सुधारणा आहे, तर किती सुधारणा आहेत पाहूयात. पुणे गुलटेकडी ते आज 16,839 क्विंटल कांद्याची आवक आली होती. उन्हाळी कांद्याचे 1-2 लॉट 2100 ते 2300 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहेत. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 2000 रुपयापासून 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी कांदा 1600 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकला आहे. तर गोल्टा 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत पुणे गुलटेकडी ते विकला. तर गोल्टी 900 रुपयापासून 1300 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.